केलं आणि अरणी मातेच्या मुखाद्वारे उदरात जाऊन बसले. त्यांना जांभळी आले आणि मुखात जाऊन उदरात जाऊन बसले. गर्भाला चौदा वर्ष पूर्ण झाले. किती वर्ष? चौदा. भगवान चिंतातूर झाले. आईच्या पोटात नऊ महिने राहण्याचा अधिकार आहे. या गर्भाने सृष्टीची मर्यादा उल्लंघन केलेलं आहे. याला इतके दिवस आईच्या पोटात कोणी राहायला सांगितलं? भगवान श्री विष्णू सगळी देवता एकत्रित आली आणि सगळे वेदव्यासांकडे गेले आणि अरणी देवीच्या गर्भाला प्रश्न केला, देवी किती वर्ष झाले? म्हणे चौदा वर्ष. शुकदेवजी भगवान आईच्या पोटातून बोलले. शुकदेवांनी सांगितलं, भगवान मी आईच्या पोटामध्ये भजन करतोय, कारण बाहेर आलं तर मला तुझ्या मायेचं भय वाटतं, म्हणून मी आईच्या पोटामध्ये भजन करतो. भगवान म्हणतात, मी वचन देतो, माझी माया तुम्हाला स्पर्श सुद्धा करणार नाही. मा म्हणजे माया, ध म्हणजे पती. परमात्मा मायेचा अधिपती आहे. माया ही परमात्म्याच्या अधीन आहे, परमात्मा मायेच्या अधीन नाही. जीव मायेच्या अधीन आहे. जीवाला मायेतून निवृत्त व्हायचं असेल तर श्रीकृष्णाय वयम नमः. जो जीव परमात्म्याला शरण जातो तो मायेतून निवृत्त होतो, मायेतून निवृत्त होतो. म्हणून शुकदेवांनी सांगितलं, भगवान बाहेर आलो असतो पण तुमची माया फार बलवान आहे. कोळशाच्या खाणीत किती काही जपून चालण्याचा प्रयत्न केला तरी शुभ्र वस्त्राला डाग लागतो. माया जणू कोळशाची खाण आहे, कोळशाची खाण. शुकदेवजी भगवान आईच्या पोटातून प्रगट झाले. पुत्रे ती तन्मय तया विरह कातरम. ए शुका थांब, ए पुत्रा थांब, अहोजी बकियम वाक बकियम. वृक्ष बोलले. शुकदेवजी महाराज शुकताल क्षेत्राच्या मार्गाने अरण्यामध्ये निघून गेले. षोडश वर्ष किशोर मूरत श्याम वर्ण दिगंबरम. शुकदेवांचं सुंदर असं वर्णन केलेलं आहे, सुंदर वर्णन.
षोडश वर्ष किशोर मूरत श्याम वर्ण दिगंबरम घुंगुर वाले केश झलके शुकमुनि चरण प्रणाम्यहं, शुकमुनि चरण प्रणाम्यहं।
षोडश वर्ष किशोर मूरत श्यामवर्ण दिगंबरं घुंगुरवाले केश जल के शुकमुनि चरण प्रणाम्य, शुकमुनि चरण प्रणाम्य। पद्मासन उदर त्रिवली चरण पंकज शोभितम् अजानुभुज मुस्कान मुख सो, अजानुभुज मुस्कान मुख सो, शुकमुनि चरण प्रणाम्यहं, शुकमुनि चरण प्रणाम्यहं। गुट जटु विशाल उदर छवि, गुट जटु विशाल उदर छवि, नाभि गंभीर विराजतं, जलजलोचन सुखद नासा, जलद लोचन सुखद नासा, शुकमुनि चरण प्रणाम्यहं, शुकमुनि चरण प्रणाम्यहं। व्यासनंदन जगत वंदन, व्यासनंदन जगत नंदन ये व्यास नंदन जगत वंदन, मोह ममत्व निकंदन, काम क्रोध लोभ मदन जिसमें, काम क्रोध मद लोभन जिसमें, शुक मुनि चरण प्रणाम्य, शुक मुनि चरण प्रणाम्य, शुक मुनि चरण प्रणाम्य। ब्रह्मरूप अनुप मुनिवर, ब्रह्मरूप अनुप मुनिवर, पराशर कुलभूषण, कृष्ण चरित पुनीत वर्णत, कृष्ण चरित पुनीत वर्णत, शुक मुनि चरण प्रणाम्य, शुक मुनि चरण प्रणाम्य, शुक मुनि चरण प्रणाम्य। षोडश वर्ष किशोर मूरत, षोडश वर्ष किशोर मूरत, श्याम वर्ण दिगंबर, घुंगुरवाले केश झलके, घुंगुरवाले केश झलके, शुक मुनि चरण प्रणाम्य, शुक मुनि चरण प्रणाम्य, शुक मुनि चरण प्रणाम्य, शुक मुनि चरण प्रणाम्य।
शुकदेवजी भगवान प्रगट झाले, अरण्यामध्ये निघून गेले. महाभारताचं युद्ध झालं. दुर्योधनाने गुरुपुत्र अश्वत्थाम्याला निमंत्रण दिलं आणि जसं अश्वत्थाम्याचं नगरामध्ये आगमन झालं, दुर्योधनाने हात जोडले आणि विनंती केली, अश्वत्थामा, मी तुला आजपर्यंत काही मागितलं का? म्हणे नाही. म्हणे तू माझा गुरुबंधू आहे. अश्वत्थाम्याचे वडील, त्यांचं नाव काय होतं? काय होतं नाव याचे स्वतः? हा, द्रोणाचार्य. द्रोणाचार्य दुर्योधनाचे गुरु होते. दुर्योधन द्रोणाचार्याचा शिष्य होते आणि द्रोणाचार्याचे पुत्र अश्वत्थामा. अश्वत्थामासमोर त्यांनी एक भीक मागितली. म्हणे काय? म्हणजे जोपर्यंत पांडव संपत नाही तोपर्यंत मी सुखानं झोपत नाही. मी सुखाने झोपावं असं तुला वाटतं की नाही? म्हणे वाटतं. पण पहिले पांडवांना समाप्त करा. म्हणजे ठीक आहे, ये तो मेरी बस की बात है, चिंता मत करो. आणि युद्ध चालू होतं रणांगणावर. हिवाळ्याचे दिवस होते आणि दुर्योधन अश्वत्थामाला माहीत होतं पांडव कोण्या कक्षेत शयन करतात, तिथं तंबू लागलेले होते. युद्ध म्हणजे एक तप आहे, कथेचं श्रवण करणे म्हणजे तप आहे, एकादशीचं व्रत करणे, आळंदी पंढरपूर चालत जाणे म्हणजे तप आहे. एवढं लक्षात ठेवा. पात्यव्रत जीवन जगणे स्त्रीचं म्हणजे एक तप आहे. एक पत्नी व्रत पुरुषांनी जीवन जगणे म्हणजे तप आहे. हे तपच आहे. पुत्र प्राप्ती घरात होणे तप आहे. सगळे तपाचे प्रकार आहेत. राजा पांडवाचा तंबू होता. द्वारिकानाथांनी सुवर्ण रथ सज्ज केला आणि जसा रथ सज्ज केला पांडवांच्या लक्षात आलं कोणीतरी तंबूच्या बाहेर आहे. भीम महाराजांनी तंबूचा पडदा बाजूला केला आणि पाहिलं तर प्रत्यक्ष द्वारिकानाथांचं दर्शन झालं. भीमाने दुर्योधनाने प्रश्न केला, म्हटलं देवा आपण एवढ्या रात्री काय करता? म्हणे थंडी आहे. भगवान म्हणतात मला झोप येत नाही, मला असं वाटतंय की तुमच्यासोबत कुठेतरी तीर्थयात्रा करायला जायचं. पांडवांना सोबत घेतलं आणि द्वारिकानाथ आपल्या कक्षामध्ये आले आणि सत्संगाला आरंभ झाला. पण पांडवांचे मुलं त्या कक्षेत झोपले, अंधार होता. हा दुर्यो अश्वत्थाम्या आला आणि अश्वत्थाम्याने पाचही मुलांचा शिरच्छेद केला आणि त्या पाच मुलांची धड एका पिशवीमध्ये भरली आणि दुर्योधनाला दाखवण्याकरता घेऊन गेला. दुर्योधनासमोर ठेवले. दुर्योधन रडायला लागला, जमिनीवर कोसळला. तेव्हा मात्र अश्वत्थाम्याने विचारलं, तूच सांगितलं पांडवांना मारायचं आणि पांडवांना मारायचं सांगितलं असताना आज तू रडतो, कारण काय? त्याने सांगितलं, मी तुला पांडवाला मारायला सांगितलं, पांडवांच्या मुलांना नाही. हे माझे कुलभूषण आहे, हे वंशवृद्धी करणारे आहे. आता आमच्या कुलामध्ये कोणीच जिवंत राहिलं नाही. तेव्हा मात्र अश्वत्थामा दुःखी झाला. तो म्हणतो, अंधारात माझ्या लक्षातच आलं नाही, पांडवांना समजून मी पाचही मुलांना मारलं. अश्वत्थाम्या दुःखी झाला. दुर्योधन जमिनीवर पडला, रडायला लागला. मृत्यूचा समय दुर्योधनाच्या जवळ आला, पण मनातलं कपट गेलं नाही. मरायच्या आधी तरी सुधरा, कुणाबद्दल पूर्वग्रह दूषित वर्तन निर्माण करू नका, कोणाला वाईट म्हणू नका, कोणाचं जगणं बिघडवू नका. कर भला तो हो भला, सुंदर जगा आणि दुसऱ्याला सुंदर जगू द्या. दुसऱ्याच्या जगण्यात जर तुम्ही व्यत्यय केला, विष मिसळलं, तर आपलं जीवन बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही. डायरीत एक शब्द नोट करा, कर भला तो हो भला. दुसऱ्याबद्दल चांगले विचार ठेवा, चांगली कृती ठेवा, आपलं चांगलं आचरण ठेवा. हे शरीर पुन्हा पुन्हा भेटत नाही. चांगले काम करून मरा, लोकांचं वाटोळ करण्याकरता उत्सुक राहू नका. काही काही लोकांचं कसं आहे, याचं कधी वाटोळ होते, याचं कधी वाटोळ होते, याचं कधी वाटोळ होते हेच पाहत असतात. तुमच्याकडे नाही का असं? इकडे नाही, इकडे वास्कर महाराजच्या फडावरचे. हा, का दुसऱ्या फडाचे थोडी आहे कोण्या क्वालिटीचे श्रोते आहेत. पाटील साहेब, इथचा श्रोता क्वालिटीचा. या मंडपात बसलेल्या बाया, माणसं, लेकरं सगळ्यांच्या गाथा माहीत आहे. यांना ज्ञानेश्वरीची ओवी माहीत आहे, यांना भागवताचे श्लोक माहीत आहे, यांना पूर्ण प्रमाण माहीत आहे. कारण हा जो श्रोता आहे साहेब, हा कसा आहे महाराज, वास्कर महाराजच्या फडावरचा आहे. हा फडाचं गाव आहे. आणि बहुतेक उद्या कीर्तन आहे ना वास्कर महाराजांचं, का परवा कॅन्सल होते का बरं? हा, उद्या संध्याकाळी किती वाजता? साडेनऊला आहे. बरं, साडेनऊ ते दहा, साडे अकरा. आपली कथा उद्या कॅन्सल.
कथा दहा वाजता झाला, आधी कथा बर चांगलं, उत्तम श्रोत्या चांगलं. हा, राजा द्रौपदीला दुःख झालं, पाच पाच मुलं मेले, पाच मुलांचा पुत्र शोक. आणि जसा पाच मुलांचा पुत्र शोक झाला ना, काय झालं, भीम महाराजांनी अश्वत्थामाला पकडून आणलं, द्रौपदी समोर उभं केलं, ह्यानी तुझ्या पाचही मुलांना समाप्त केलं. द्रौपदीने सांगितलं याला सोडा, याला मारून माझे पाच मुलं जिवंत होतील का? म्हणे नाही. मग याला मारून जो मला पुत्र शोक झाला हा त्याच्या आईला होता कामा नये. अश्वत्थाम्याला द्रौपदीने सोडलं. जगावं तर द्रौपदी सारखं विचार असावे, द्रौपदी सारखे त्याच्या जीवनात कधी दुःख प्रवेश करत नाही. द्रौपदी सांगते, अगा कर्म जे उरावे ते कर्म भोगा तुम्ही फेडावे. उरलेलं कर्म भोगून फेडावं लागतं, मी तयार आहे, पण अश्वत्थाम्याला सोडा. भगवंतानी आज्ञा केली, इशारा केला, अश्वत्थाम्याच्या डोक्यातला मणी काढला, अश्वत्थाम्या निस्तेज झाला. आणि जसा अश्वत्थाम्या निस्तेज झाला त्याच्या मनामध्ये कपट आलं, हे अश्वत्थामा कोण आहे? चिरंजीव आहे, हा आजही जिवंत आहे. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमंश विभीषण कृत परशुरामस्य सप्त ऋषी चिरंजीवी नाम. हे सात चिरंजीव आहे. हनुमंतराय चिरंजीव आहे, अश्वत्थामा चिरंजीव आहे, बलिराजा चिरंजीव आहे, व्यास महाराज चिरंजीव आहे, कृपाचार्य चिरंजीव आहे. आणखी कोण आहे चिरंजीव? परशुराम चिरंजीव आहे, हनुमंतराय चिरंजीव आहे. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमंश विभीषण कृत परशुरामस्य सप्तर्षी चिरंजीविनाम. एवढं जर रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर म्हटलं तर आपलं आयुष्य वृद्धिंगत होतं, आयुष्य वाढतं, आयुष्य कमी होत नाही, आयुष्य वाढतं. माहित आहे? मग रोज म्हणत जा एवढं. अश्वत्थामा बलिर्व्यास आंघोळ झाल्यावर झोपताना एवढं म्हणत जा, अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम सर्व दोष नाशनम. झोपताना जर पतिव्रतेचं स्मरण केलं तर दिवसभर घडलेलं पाप पतिव्रतेचं स्मरण केल्याबरोबर समाप्त होतं. पण झोपताना पतिव्रतेचं चिंतन करत चला, पतिव्रतेचं. शास्त्र सांगतं राजा अभिमन्यूची पत्नी उत्तरा, उत्तरेला दिवस गेले. उत्तरेच्या गर्भावर अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्र सोडलं, ती भयभीत झाली. तिने भगवंताचं स्मरण केलं आणि जसं भगवंताचं स्मरण केलं, द्वारिकानाथ धावत आले आणि सुदर्शन चक्राला बाजूला करण्याचा प्रयास केला, ते बाजूला झालं नाही. भगवंतानी गर्भाची रक्षा करण्याकरता अंगुष्ठा मात्र रूप धारण केलं आणि गर्भामध्ये प्रविष्ट झाले. उत्तरा प्रसूत झाली, मुलगा झाला. मुलाचं नाव विष्णुराग ठेवलं. मुलगा परीक्षा घ्यायला लागला. मेरी माँ के उदर में कौन आया था? घुंघरू वाले बाल थे, कमल पुष्प जैसे बड़े बड़े नेत्र थे और श्याम वर्ण था. श्याम वर्ण कौन था? वो परीक्षा लेने लगा, इसलिए उसका नाम परीक्षित रख दिया. परीक्षित. भगवंतानी दिव्य सुवर्ण रथ सज्ज केला. कुंतीच्या दारात हस्तिनापुरात उभा केला. कुंतीला प्रणाम केला. आत्या, कार्य संपलं, आता जायचं. तेव्हा मात्र कुंतीनं सांगितलं, दुःखात माझ्या सोबत होता, सुखात माझ्या सोबत होता, आज आम्हाला सोडून चालला. दुख भी मुझे प्यारे है, सुख भी मुझे प्यारे है, छोड़ू मैं किसे भगवान, दोनों ही तुम्हारे हैं. भगवान जो दुख जीवन में प्रवेश कर रहा है वो आपकी कृपा से, जो सुख जीवन में प्रवेश कर रहा है वो आपकी कृपा से. मालूम एक सांगू, जिंदगी की डोर दो राम जी के हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम तेरे साथ है. मालूम है, लेकिन काम रस त्याग प्यारे राम रस चखिए, सीताराम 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 कहिए, जाहे विधी राखे राम वाही विधी रहिए, मुख में हो राम नाम राम सेवा हाथ में. माहित आहे देवा भगवंताचं नाम आपल्या मुखात असलं पाहिजे. श्री संत सावता माळ्याने काय केलं? काम करत असताना मुखाने नाम रटलं, म्हणून विठेवरच्या देवाला सावतोबाकडे जावं लागलं, कारण सावतोबाची भक्ती फलद्रूप झाली होती. सावता विठ्ठलमय झाले होते. माळियाचे वंशी सावता जन्मला. माळ्याच्या वंशामध्ये सावता महाराजांचा जन्म झाला होता. लक्षात ठेवा. काय भक्ती सावतोबाची, काय भक्ती दामाजी पंतांची. दामाजी पंताचं चरित्र तुम्हाला माहित आहे, सांगण्याची गरज नाही, मंगळवेढा. आणि दामाजी पंतांची भक्ती केवढी. अं, दामाजी पंताकरता देव काय झाला होता? पटकन बोला, काय झाला होता? हा, दामाजी पंताकरता देव काय झाला? झाला महार पंढरीनाथ. पुढे हा खळ खळा ओतिल्या मोहरा. हा राज दरबारात आहे ना. हा साधूची या प्रेमासाठी सोडली मी लाजरे, भक्ताची या कामासाठी सोडली मी लाजरे. उत्तरेचं रक्षण केलं. बुवा कुंतीला प्रणाम केला. आत्या आहे कुंती भगवंताची. कुंतीने पूजन केलं, पांडवांना रथात बसवलं आणि भगवान कुरुक्षेत्राकडे निघून गेले. नुकतंच युद्ध संपलं होतं, नुकतंच. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सव मामका पांडवा चैव किम कुर्वत संजय. युद्धाच्या प्रसंगाला नुकतंच युद्ध संपलं आणि भीष्माचार्य शरपंजरी पडले, सर्व अंगात बाणाचे टोक आहे आणि भगवान श्री द्वारिकानाथाला भीष्माचार्यांनी पाहिलेलं आहे. पाहिलं असताना भीष्माचार्यांचे नेत्र अश्रूंनी भरले. माहित आहे अश्वत्थाम्याबद्दल काय बोलले? मुच्छता मुच्छतामेशं ब्राह्मणो निरंतर गुरु. भागवतजी म्हणजे श्लोकाला मुच्छताम मुच्छतामेशं ब्राह्मणो निरंतर गुरु. ब्राह्मण गुरु आहे, ब्राह्मण पुत्र गुरु आहे. संभवित पुरुषाचा अपमान हा त्याच्या मृत्यू समान आहे. गुरुपुत्र गुरु समान असतो, गुरुचा मुलगा गुरु समान असतो. पण गुरु करा, निपुणाला करा, कोणालाही गुरु करण्यात वेळ घालू नका. पाणी पीना छान के और गुरु करना पहचान के. नाही तर शेजारी केला मलाही करायचं आहे, काही उपयोग आहे का? नाही, काही उपयोग नाही. गुरु बिन कोण बतावे बाट, बडा बिकट यमघाट. गुरु बिन कोण बतावे बाट. पण गुरु निपुणाला करा. निपुण, निपुण शब्दाचा अर्थ काय? पटकन बोला. निपुण म्हणजे काय? तुम्हाला काही गोष्टी समजत नाही का? खरं बोलत समजते का? डोक्यावरून जाते? समजत नाही ना? असंच जर एका गावात गेलो, डोंबाळे बाबा, काय डोंबे बाबा, काय म्हाताऱ्याचं नाव काय आजी? डोंबे. <laughs> नाव काय नाव? हा म्हातारीला तुमचं नाव माहित नाही का? बाबा वर माकडं तर उड्या मारत नाही राहिले काय वर?
नाव पांडुरंग आहे का तुमचं? अरे वा, रोज म्हणत जायचे, पांडुरंग जेवायला ये, पांडुरंग आंघोळीला ये, पांडुरंग चहा घ्यायला ये, पांडुरंग झोपायला ये, पांडुरंग बसायला ये, पांडुरंग उठायला ये. खरंच आल्याशिवाय राहणार नाही. या पांडुरंगाचं नाव घेता घेता तो जर पांडुरंग नाही आला तर मी जबाबदार. आता काय राहिला यायचा, येऊन गेला, इथं हजर आहे. स्वयं पांडुरंग परमात्मा आई साहेबांना घेऊन त्या मंडपात हजर आहे. देव घरा आला, भक्ती सन्माने पूजिला. पांडुरंगाचं पुण्य आणि पांडुरंगाच्याच कामी आलं म्हणून पांडुरंग इथं आला. हा, असं आहे. भाग्य आहे तुमचं, भाग्य आहे, लक्षात ठेवा. भीष्माचार्य परमात्माला पाहतात आणि जसं परमात्माला भीष्माचार्य पाहतात, नेत्र अश्रूंनी भरले. भगवंताला विचारलं, भगवान मी काय अपराध केला? भगवान म्हणतात, ह्या जन्मात काहीच नाही, पण मागच्या जन्मात आपण राजकुमार होता, वाटणी चालला होता, चालत असताना म्हातारा सरड्या बाणाच्या टोकावर उचलला, निवडुंगाच्या झाडावर फेकला. तो सरड्या सहा सेकंद काट्याच्या अणीवर होता. मागच्या जन्मात केलेलं पाप ह्या जन्मात सहा महिने शरपंजरी पडावं लागलं. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणोनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. म्हणून पाप करू नका. पाप देखना भी पाप है, पाप बोलना भी पाप है, पाप सुनना भी पाप है, पाप करना भी पाप है, पाप का स्मरण चिंतन करना भी पाप है, पाप छोड़ना ही बड़ा पुण्य है, पाप छोड़ना ही बड़ा पुण्य है. लक्षात ठेवा. चुकीचे पाप काय काय? दारू पिणं पाप आहे बाबा, मांसाहार करणं पाप आहे, अंडे खाणं पाप आहे, कोंबडं खाणं पाप आहे, आई वडिलांना त्रास देणं पाप आहे, हा गाईला मारणं पाप आहे, गाय विकणं पाप आहे, बायकोला रडवणं महापाप आहे. आणखी काय? हे सगळं पापच पाप आहे. आई वडिलाला त्रास देणं पाप, बायकोला त्रास देणं पाप. म्हणून बायकोला कधीच त्रास देऊ नका. आपल्या पत्नीच्या डोळ्यातून कधीच पाणी पडता कामा नाही. ज्या घरात स्त्री रडते त्या घरात दारिद्र्य येते, दारिद्र्य येते. बाबा कधी रडवली का तुम्ही बायको? कधी मारलं का? कधी बोललात का? नाही. म्हातारे बोलते का नाही? म्हातारे रोज.
हा, पण प्रेम आहे पती पत्नी. हा, थोडे दूर एकमेकाला चालत नाही. मैं यहाँ तू वहाँ, नाही नाही, दोनों भी साथ में. म्हटलं बाबा इकडे बसत जा तुम्ही. नाही नाही नाही, असं कसं बसायचं? लग्न झालं महाराज, मुंडाळं बांधली, अक्षदा टाक पडल्या, नंतर तिला घरी आणलं नवरी म्हणून. तेव्हापासून आता योगाला एवढ्या जवळ बसायचा अगदी. आता पंच्याहत्तर वर्षात का वयात का होईना महाराज, सात दिवस आनंद घेऊ द्या, सात दिवस. बरोबर आहे ना बाबा? हा, गरमी होते म्हणून शर्ट काढून ठेवलं होतं नाही? हो, ब्राह्मण काकांना काढायला लागलं. आज म्हातारी नाराज वाटते तुमच्यावर. कालच्या सारखा शृंगार करून नाही, काल तर फार नटून ठटून होती. आज दुपारी भांडण केलं तर सगळं इचकलं. आता उद्या म्हातारीला सांगा कसं यायचं. हा, नटून ठटून आणायचं. तुम्ही ते बन्यांना घालत होत असे काही सगळे शाल घेत जाणार मोठं उपर ना, खांदा उघडा ठेवू नये. खांदा उघडा ठेवल्याने पूर्वज दुःखी होतात, पूर्वज नरकाला जातात, लक्ष्मीची कृपा होत नाही. पुरुषाचा खांदा नेहमी झाकून असला पाहिजे, डावा डावा खांदा कधी उघडा नसला पाहिजे. हा, त्याच्यावर उत्तरी असली पाहिजे, उत्तरी. वाम बाजूला बायकोला बसल. वाम म्हणजे काय? वाम म्हणजे रुक्मिणी कुठं आहे? रुक्मिणी कुठं आहे देवाच्या? हा, वामानगी रखुमाई दिशे दिव्य शोभा. पांडुरंगाची दिव्य शोभा कोणामुळं? वामानगी रखुमाईमुळं, आई साहेबांमुळं. देवाला कोणी ओळखलं असतं? नवऱ्याची शोभा बायकोमुळं असते. डोंबे बाबा बरोबर आहे? हा, तुमची शोभा कोणामुळं आहे? कोणामुळं आहे? जोरात सांगा. म्हातारी. एक जण सांगे पंचक्रोशीत म्हाताऱ्याचं कोणी ऐकते म्हणे, आणि म्हातारा आला म्हणे सगळे माझं ऐकतात, बायको सोडून, बायको सोडून सगळे ऐकतात. मा एक सांगू बाबा, या मंडपात एकाच्या तरी बायको कोणाच्या मनानं ऐकते का? हातवर करा. ऐकते का? नाही, पाटील साहेबाच्या ऐकते. तुमची कोणाची? दाढीवर बाबा तुमची लग्न झालं की नाही तुमचं? झालं? मला वाटलं दाढी गिडी लग्न झालं नाही, आता झालं वाटतं एवढं दिवाळीला. आता किती वर्ष झालं लग्न? फक्त तीन वर्ष. तीस मुलं बाळा एकच. तीस वर्ष झालं लग्नाला एकच मुलगा.